हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंदमध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. सरस्वती विद्यालयात कुमारी वैष्णवी दुबेलेने केले ध्वजारोहण. आज वासिंदमध्ये शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वासिंद पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक कादरी यांच्या हस्ते ध्वजारोहण करून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद शाळा रायकरपाडा, जिजामाता नगर, वासिंद पूर्व येथे भारतीय संविधानाच्या प्रस्ताविकेचे वाचन मुख्याध्यापक किसन चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षिका संगीता धोंगडे यांनी केले. त्यानंतर वासिंद ग्रामपंचायत उपसरपंच सागर कंटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय येथे विद्याविकास मंडळाचे चेअरमन लडकू बुधाजी पवार, सेक्रेटरी रवींद्र धोंडू शेलार. इयत्ता दहावी मार्च दोन हजार चोवीसच्या परीक्षेत शारदा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेला विद्यार्थी कुमार निशांत अनिल पाटील तसेच सर्व संचालक मंडळ यांच्या प्रमुख उपस्थितीत इयत्ता दहावी मार्च दोन हजार चोवीस मध्ये सरस्वती विद्यालयातून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेली विद्यार्थिनी कुमारी वैष्णवी सुधीर दुबिले हिच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. जिल्हा परिषद केंद्र शाळा वासिंद पश्चिम येथील वासिंद ग्रामपंचायत उपसरपंच सागर कंटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. यावेळी विविध सामाजिक राजकीय पक्षाचे पदाधिकारी, ग्रामस्थ तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. तर वासिंद ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणात भारतीय संविधानाच्या प्रस्ताविकेचे वाचन केल्यावर वासिंद ग्रामपंचायत उपसरपंच सागर कंटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी विशाखा पाटील, पोलीस पाटील संध्या उबाळे, विविध सामाजिक राजकीय पक्षाचे पदाधिकारी, ग्रामस्थ तसेच ग्रामपंचायत सदस्य आणि कर्मचारी वृंद उपस्थित होते.
एक साथ सावधान आगे सावधान, विश्राम आगे विश्राम, सावधान आगे सावधान, हिलो मत.
तुमच्या हस्ते ध्वजारोहण करावे ही आमची नम्रता विनंती.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक.
त्यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.